हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात मसाल्यात.
Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण जो ब्लॉग बनवण्यासाठी जाणार आहोत तो ब्लॉग खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण शिरवण्या गावातील महिला, शिरवण्या गावातील माजी नगरसेवक रोहिणीताई भोईर आणि त्यांच्याबरोबर स्थानिक गावातील बऱ्याचशा महिला आज वाघोबाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. म्हणजेच हे वाघोबाचं मंदिर शिरवणा गाव आणि खारघर बेलपाडा याच्यामध्ये जो डोंगर आहे त्या डोंगराच्या टेप्यावर हे मंदिर आहे. खरंच खूप छान असा परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे आणि मंदिर जरी खूप मोठं नसलं तरी मंदिर हे नवी मुंबईमध्ये प्रसिद्ध आहेच, कारण नवी मुंबईमधली बरीचशी लोकं तिथे दर्शनासाठी जातात. पण त्यापेक्षा वेगळं सांगायचं म्हणजे शिरवण्या गावातील जी गावकरी आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, ते नक्कीच या मंदिराला भेट देण्यासाठी जात असतात, कारण त्यांची या देवावर खूप मोठी श्रद्धा आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हे मंदिर बघता येईल, तिथला परिसर बघता येईल आणि डेफिनेटली तिथे देखील धमाल होणारच आहे. सो चला तर आपण घरी जाऊया, फ्रेश होऊया आणि निघूया मंदिराकडे. सो फ्रेंड्स बघा, इथे एंट्रीचा बोर्ड आहे, वाघोबा मंदिर, शिरवणे गाव, नवी मुंबई. आणि आपण आता इथून चढणार आहोत, थोडंसं आपल्याला चालत पुढे जायचं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कारण आपली सर्व मंडळी अगोदरच पोचलेली आहे. समथिंग 10 10:30 वाजता ते पोचलेले आहेत आणि जेवण बनवायला घेतलं असेल, मला वाटतं ऑलमोस्ट जेवण शिजलं देखील असेल. आपण थोडेसे लेट लतीफ आहोत, पण काही हरकत नाही. ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व डिटेल दाखवेन. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. सो फ्रेंड्स, आंब्याची भरपूर झाडं लावलेली आहेत, पेरूची झाडं, म्हणजे फळांची बरीचशी झाडं लावलेली आहेत. आणि त्या साईडला तुम्ही बघताय फणसवाडी हे गाव आहे आणि ही पायवाट आहे जिथून आपण चालत अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहोत. सो फ्रेंड्स, आम्ही जवळजवळ पोचलेलो आहोत आणि बऱ्याच दिवसांनी आलो म्हणून थोडीशी वॉकिंग जास्त वाटली आज. स्पेशली अलका मॅडम दमलेले आहेत आणि हलकी हलकीशी कुजबूज ऐकू येत आहे. चला तर एक्झॅक्ट लोकेशनवर जाऊया. सो फ्रेंड्स, फायनली आपण पोचलेलो आहोत आणि बहुतेक बहुतेक जेवण वगैरे शिजून झालेलं आहे. आपण भांडी घासायलाच आलेलो आहोत. शिजला नाही ना? चालू नाही झाला, म्हणजे ब्लॉगरची थोडीशी इज्जत इथं राहिलेली आहे. फ्रेंड्स, हे मंदिर आहे वाघोबाचं. आपण पाया पडून घेऊया अगोदर. हे बघा, वाघोबा सेवा मंडळ शिरवणे गाव, चाफेवाडी अल्सो. आणि हे आहे वाघोबाचं मंदिर आणि वाघोबाचे दर्शन तुम्हाला इथे होत आहेत माझ्याबरोबर. साई, आम्हाला थोडक्यात देवाबद्दल तुम्हाला काय माहिती असेल ते आम्हाला सांगा.
हा, मला वाघोबाबद्दल माहिती आहे ती तुम्हाला मी सांगते.
हा, सांग.
इथं फक्त हा चिंचेचा झाड आहे ना, हा मोठा होता, भरपूर मोठा होता हा झाड, आणि त्याच्या खाली हा वाघोबा देव होता.
हो, बरोबर.
इथं छोटासा मंदिर होता त्याचा. मग सर्व लोक यायचे त्याला भेटायला वाघोबाला. तो साक्षात देव आहे. आम्हाला एक असं काय झालं ना तरी पण स्वप्नात येऊन सांगायचं की असं असं आहे म्हणून.
आणि या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार कोणी केला असेल, कोणी बांधला असेल हे मंदिर?
हा गावातले लोकांनी बांधला होता. पाटील होते पहिला, पाटील सीताराम पाटील, तुकाराम पाटील हे लोक होते वाडवडिलापासून, तर त्याही केलेला.
अच्छा अच्छा अच्छा
हा फक्त डगरांचाच होता, असा नव्हता मंदिर.
अच्छा अच्छा
हा नंतर नवी पिढीने हा नवीन बांधले.
अच्छा.
हा,
आणि मग तुम्ही कधीपासून येता इकडे म्हणजे?
आम्ही लय वेळेला आलेले इथं. मी पहिल्यांदाच आलेले होते. लग्न नव्हतं झालं तेव्हापासून मी इथे येत होते, पण आता लग्न झाले थोडे कमी झाले, पण येते देवाला भेटायला.
अच्छा. मग देवाची काही प्रचिती वगैरे तुम्हाला माहिती आहे का? जुना काही इतिहास वगैरे असा काय सांगा.
हा सांगू नंतर मग तुम्ही असाल नाही ना?
सांगा. नाही नाही, आम्ही कशाला असतो, सांगा.
नाही म्हणजे सांगते मी, मला माहिती आहे ते. मी माझे माझे पुरे कहाणी घडलेले आहे ते मी सांगते.
हा
माझा भाऊ होता ना, माझा भाऊ होता, रात्री झोपेत होता.
हा हा.
आज एक माणूस आला, त्याला उठवाला आणि चल म्हणाला ना, त्याच्या मागं तो निघाला. रात्री स्वप्नात तो निघाला. निघाला तर वाटेत त्याला येऊन देव आता आडवा झाला का जाऊ नको, कुठे जातं, फिर चल. म्हणजे कोण? हा वाघोबा देव.
वाघोबा देव.
आणि त्याच्यानंतर एक करंजाबाई माता, आमच्या गावाची गावदेवी, ती आली आणि त्याने एक चापट दिल्याबरोबर तो मगारी फिरला आणि तो घरात आला.
बरोबर.
आम्ही झोपलेलो होतो.
अच्छा.
आम्ही नंतर उठलो, बघता दादा कुठे गेला, दादा कुठे गेला. तेव्हा तो आम्हाला सांगायला लागला. ही त्याची माहिती होती, माझी माहिती आहे देवाची, म्हणजे आम्हाला प्रचिती आहे याची वाघोबाची. आमच्या गावातच आहे आता शिक्का वाघोबाचा देव.
बरोबर. म्हणजे शिरवण्या गावामध्ये पण, हो, शिरवण्या गावामध्ये प्रति वाघोबाचं मंदिर बांधलेलं आहे.
मंदिर शिवण्या गावात बांधले ना आता, बांधले आहे. हा
आणि आई जसे सांगतात म्हणजे की थोडक्यात की गावाची पूर्ण जी रक्षा करणारे होते ते हे देव आहेत, की तेव्हा आजूबाजूचा परिसर असा रानाचा वगैरे असायचा किंवा अंधाराचा परिसर असायचा आणि त्याच्यामध्ये त्यांचा भाऊ जो झोपेमध्ये किंवा कोणीतरी समथिंग त्याला घेऊन चाललं होतं, तर देवाने त्याची रक्षा केली, त्याला अडवलं आणि जागा केला.
हा हा, एक करंजा माता अडवला आणि हा वाचवला, जागा केला. आणि एक करंजाबाई आमच्या गावाची, तिने येऊन त्याची चापट मारली आणि घरी पाठवला का कुठं चालला म्हणून तू घरी जा.
बरोबर.
हात कर, असं कर.
शिरवणे गावातील आम्ही श्री वाघोबा देवस्थानास भेट देण्याकरता आलो आहोत. हे आमचे जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी आम्ही वनभोजन करण्याकरता आलेलो आहोत. आणि Rakesh Bhoir Entertainment YouTube चॅनलचे सर्वे सर्वा श्री राकेश भोईर हे या ठिकाणी आम्हाला भेट देण्याकरता आलेले आहेत. आणि आमच्या आता ते यूट्यूब चॅनलला व्हिडिओ करून सर्वांना, म्हणजे सर्व जी लोक आहेत ज्यांना वाघोबा देवस्थानाची माहिती नाही, त्या सर्व वाघोबा देवभक्तांना ही माहिती मिळेल. आपण सर्वांनी आमचा व्हिडिओ बघून ह्या यूट्यूब चॅनलच्या ह्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही या ठिकाणी राकेश भोईर यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
क्रिएटिव्हिटी आहे, क्रिएटिव्हिटी स्वतः बनवलं आताशी. चला, म्हणजे आपण टायमावर पोचलो. मला वाटलं आम्ही भांडी घासासाठी आलो इथे.
नाही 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 नाही, चालले तयारी.
सध्या फोडणीचं काम चालू आहे आणि चुलीवरचं स्वादिष्ट जेवण शिजणार आहे इथे.
हा,
काय काय आणलंय मग आपण?
शेंगा शेंगा.
शेंगा नाही, जेवण काय आणलंय? चिकन.
चिकन आणले, सुकट सुकट आणले.
आणि जेवूनच आलो. व्हेज आहो आम्ही.
हं? कला का वेळ जाता
सोडलंय मी.
यानी राकेश काय नाही कला रा.
यस, सोडलं आम्ही.
असंच केलं.
एवढूसा पुरेल का?
पुढे डब्बे डब्बे.
नाही, डबे पण आहेत आमचे, जेवणाचे डबे पण आहेत.
हा, नाही तर बोललो ऑर्गनायझर बरोबर नाही वाटत तुमचं.
हा,
जेवण बनवणारे एक आहेत आणि मला वाटतं सुपरवायझर 7-8 आहेत. म्हणजे या जेवणाचं काम इथेच होणार आहे मला वाटतं.
सगळ्या कुक आहेत ना म्हणून.
सगळ्या कुक असून कसं जमल? तुम्ही सगळे सांगाल टाक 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 टाक, मग झाला काम.
होय, शेंगा का मसाला नाही टाकी शेंगे
लावले ना तेवढा.
मग मी सांगला नाही एवढे सुपरवायझर असल्यावर असं होतं.
कपडा घेता ये.
हाय गॉगल तुझ्याकडे आणले?
एक नंबर भारी आहे.
मस्त आहे ग गॉगल. आता ढकलेल कोण बघ ना.
काय ते सांगा व्हिडिओमध्ये, सर्वांना समजलं पाहिजे. माझे सर्व व्ह्युअर्स इथले नाहीत, लांब लांबचे आहेत. दाखवा त्यांना.
हे बघा, हे चोपूर्णाचं झाड आहे आणि हे चोपूर्ण आहे.
शिरवण्याचेच आहेत.
सुगंध सांग, हा तू वैशिष्ट्य सांग.
दाखवा.
ही चोपूर्ण आहेत आणि ही चवीला कशी लागतात?
छान लागतात.
छान लागतात.
ही मस्त पिकलेली आहेत. पिकलेलं आमच्या हातात आहे. पिकलेली पिकलेली मस्त लागते बघा.
ओके, आता कशी खायची प्रोसेस पण सांगा.
तोंडात टाकायला
इकडे इकडे हिला विचारा कसं कसं खायचे, सांग सांग.
चुकायची आणि फेकायची आहेत ना? तू करून दाखवतस का?
हा दाखवतोय.
चुकायची आणि फेकायची.
ही ना चोपूर्ण आहेत, आमच्या जंगलात येतात चोपूर्ण.
आम्ही गेले गेले वर्ष होतो.
ही आम्ही पिकलेली अशी काळी झालेली असते ना ती खातो.
दरवर्षी येतात ना.
जंगलातली फळं आहेत.
जंगलातली फुलं आहेत आणि ती खूप आवडतात. म्हणजे ही जुनी हे आहे आमची रान.
आता खाण्याची प्रोसेस सांगा.
ही खाल्लं ना अशी का गोड गोड लागते आणि त्याच्यातला चोथा सारखा असतो तो फेकून द्यायचा.
तो फेका.
ओके, म्हणजे आधी चबाने का और बाद में फेंकने का.
फेकणे का, हा ऐसा प्रोसेस है.
इसको चुसने का और फेकने का.
तो खाने बहुत टेस्ट आता है.
इसको ऐसा चूसने का ना मक्षी फेंक देने का. समझ गया.
हा हाय गाईज.
हाय गैस, देखो हमने इतना जमा किया है.
चोपूर्ण
वनरी क्या वनरी नहीं, चुनरी में.
चुनरी चुनरी
<laughs> चुनरी में इतना जमा किया है.
बटाटी टाका, अंडी उमून आणले ती टाका त्याच्यात.
पोपटी बनवायची.
अंडी कशाला ह्याच्यात?
हा त्याच्यात आहे, रेशमाने आणले.
नाही पण ह्याच्यात कशाला टाकायचे अंडी?
हा राकेश
पोपटी झाली असती ना, एक मटकाच पाहिजे होता, झाली असती पोपटी.
कुकर होता झाली असती.
कुकर होताच,
नाही तरी भाकरीच होत्या, कुकर झाला असता. अय आई झाडावर नको जाऊ, कुयल्या ती.
त्याच्यापासून जपून.
मग ते बघ ना किती आहे.
नाही लगेच पाणी पाणी टाकायला लागतं, पाणी कमी
मग पळाले आम्ही.
त्याला काढायची टेक्निक पण वेगळी असते. अगोदर शेण लावायचा, सुकून द्यायचा, नंतर ते काढायच्या पापड्या.
काय
ती चिंच खुजलीची लागल्यावर
तेल लावायचं.
तेल अशी नाही, शेण लावायचा, शेण सुकला का.
ये बाय यो यो आता बाय आगलंय.
तुम्हाला टेक्निक नाही माहिती.
कोणच्या काजाला शेण आहे.
देवा, मला वाटलं हे गाववाल्याच का तुम्ही सगळ्या.
मग गाववाल्याने मग
यांना काय माहिती आहे काय? अमेरिकेला होतेस तुम्ही?
कोणला
अमेरिकेला
मला खुजली माहितीये पण काय मग बाबा काय माहिती का ठेवून काय करायची ती? हिला नसेल माहिती, ही नेपाळी नाही.
काढाची टेक्निक माहिती पाहिजे.
खातील तरी.
शेण लावायचा, शेण सुकल्यावर त्याच्यावर पण निघतो तो.
ए, तुम्हाला काय भेटलं?
सो फ्रेंड्स, एक झाड भेटलेलं आहे जो सेम बोरासारखा आहे आणि त्याच्यावर फल आले ना, तो पण बोरासारखा दिसतोय, पण साईज मोठी आहे बघा, साईज भरपूर मोठी आहे आणि कन्फ्युजन आहे की नक्की काय आहे म्हणून.
तुम्हाला माहित असेल तर सांगा.
सांगा प्लीज कमेंट.
चल चल जा मागे. हो, दाखव आता. आता शिरवण्याचे नाक्यावर इकाला बस संध्याकाळी मग आता.
हा, मग जाईन, पण संडेची वाट बघावी लागेल मला, रविवारची वाट बघावी लागेल.
हा, तोपर्यंत राहतील ना?
फ्रायडेला चालेल,
हा, येतील येतील येतील, मी दाखवीन ना व्हिडिओ.
फ्रायडेला गर्दी असते.
तोपर्यंत राहतील ना संडेपर्यंत?
जरा स्वस्त द्या आम्हाला गाववाल्यांना जरा.
एवढं स्वस्त कशी द्यायची? एवढी मेहनत किती करावी लागते इथे.
मग 50 रुपये वाटी ठेवा ना.
एवढे डोंगर चढून आली मी, एवढे काढले.
नको, 50चे दोन द्या.
50च्या दोन तरी द्या, 50ला एक नका, जरा थोडं.
तुमचं गाव दिसतंय वय इकडनं,
दिसते का गाव आमचं? हा दिसते इकडनं ना, बरोबर.
तिकडनं दिसतंय वय त्या कोपऱ्यावरनं.
तुमचं पाटील दिसतात का बघा.
आता आमच्या पाटीलांनी शिरवण्यात शोधावं लागेल.
वर्षी सगळे किडे बिडे पडतील तिची.
हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात. अरे बोलत नाही. हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात.
हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात.
आम्ही आहो वाघोबा नगरात ग नगरात, आम्ही आहो वाघोबा नगरात ग नगरात.
आम्ही वाघोबा नगरात ग नगरात, आम्ही वाघोबा नगरात ग नगरात.
आम्ही आहो जातीच्या अग्रिणी ग अग्रिणी, आम्ही आहो जातीच्या अग्रिणी ग अग्रिणी.
आम्ही जातीच्या आगरीनी ग आगरीनी, आम्ही जातीच्या आगरीनी ग
भाता विकिते तोलानी ग मोलानी, भाता विकिते तोलानी ग मोलानी,
भाता विकिते तोलानी ग मोलानी, भाता विकिते तोलानी ग मोलानी,
भाता विकिते तोलानी ग मोलानी, भाता विकिते तोलानी ग मोलानी,
भाता विकिते तोलानी ग मोलानी, भाता विकिते तोलानी ग मोलानी.
हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात,
हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात.
आम्ही जेजुरी नगरात ग नगरात, आम्ही जेजुरी नगरात ग नगरात,
आम्ही आहो जेजुरी नगरात ग नगरात, आम्ही आहो जेजुरी नगरात ग नगरात,
आम्ही जेजुरी नगरात ग नगरात, आम्ही जेजुरी नगरात ग नगरात,
आम्ही आहो जेजुरी नगरात ग नगरात, आम्ही आहो जेजुरी नगरात ग नगरात.
फुला विकित तोलानी ग मोलानी, फुला विकित तोलानी ग मोलानी,
फुला विकिते तोलानी ग मोलानी
ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात,
हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात, हिरवी लवंग मसाल्यात ग मसाल्यात.
आम्ही आव एकविरी नगरात ग नगरात, आम्ही आव एकविरी नगरात ग नगरात,
आम्ही आहो एकवीरा नगरात ग नगरात, आम्ही आहो एकवीरा नगरात ग नगरात.
सो फ्रेंड्स, आपण वाघोबाच्या मंदिराच्या शेजारी बसलेलो आहोत आणि शिरवणे गावातील महिला मंडळ आपल्या समोर आहे. सो मला सांगा, हे मंदिर अंदाजे किती जुनं असेल?
शिरवणे टेकडीवरती वसलेले हे मंदिर, सध्या जे खारघर टेकडी आहे त्याला नाव दिलेलं आहे, त्या तिथून तिथे रस्ता आहे. परंतु खरं तर हा जो परिसर आहे हा शिरवणे गावाचा टेकडीचा परिसर आहे. सिडकोने याला यांचं नामांकन, आपण तर पाठीमागे बोर्ड बघितला तर त्या बोर्डवर सिडकोने याचं नामांकन शिरवणे टेकडी असा शिरवणे गावचा परिसर असं याचं नामांकन केलेलं आहे. आणि पूर्वी हे मंदिर 400-500 वर्षापूर्वीचं मंदिर, जुनं मंदिर आहे. आमच्या गावातील एक व्यक्ती या ठिकाणी जेव्हा गुरं ढोरं चारायला लोक यायची त्यावेळेस एका व्यक्तीला या ठिकाणी प्रचिती आलेली की त्याचं रक्षण एका वाघाने केलं होतं आणि तेव्हापासून त्या व्यक्तीने ह्या ठिकाणी वाघोबाची स्थापना केली. वाघोबा देव, त्याला साक्षात्कार झाला वाघोबा देवाचा आणि त्यांनी ह्याची स्थापना केली. तर आमच्याही आधी 4 पिढ्या या ठिकाणी ह्या देवाची पूजा करतायत आणि ह्याचंच एक मंदिर शिरवणे गावामध्ये देखील आहे. ह्याच मंदिराचा झेंडा शिरवणे गावाच्या ज्या पायथ्यापासून दिसतोय त्या ठिकाणी आम्ही एक प्रतिमंदिर उभं केलेलं आहे. कारण हे मंदिर जे आहे शिरवणे टेकडीवरती, ते शिरवणे गावापासून चढण्याकरता लोकांना खूप त्रासदायक व्हायचं आणि जत्रेच्या दिवशी नेमकं त्याच दिवशी येणं शक्य नसल्या कारणाने आम्ही त्याच ठिकाणी शिरवणे गावात ज्या ठिकाणी आता दुसरं वाघोबाचं प्रतिमंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही नारळ फोडायचो. आणि पूर्वी आम्ही या ठिकाणी ह्या माचीवरनं, म्हणजे माची, ह्याला माची बोलतात वाघोबाची, आणि खालून आम्ही चढायचो वर शिरवणे गावाच्या अलीकडनं. ही जी टेकडी आहे ती अलीकडे शिरवणे गाव आणि पलीकडे खारघर टेकडी असा हा परिसर आहे. आणि अलीकडे शिरवणे गावाच्या इथून आम्ही खालून वर चढायचो. चढताना जवळजवळ 1.5 तास लागायचा. परंतु आम्ही पूर्वी सगळीच लोक या ठिकाणी अगदी नित्य नियमाने दरवर्षी या ठिकाणी वाघोबाला मान द्यायला येत असत. परंतु आता रस्ता खूप अडचणीचा झालेला आहे. शिरवणे गावात येण्याचा वरती टेकडीवर येण्याचा रस्ता आहे हा खूप अडचणीचा आणि त्या ठिकाणी क्वारी खोदलेल्या आहेत, खूप बिझनेस या ठिकाणी व्यवसाय, खडीचा रेतीचा व्यवसाय सुरू आहे आणि तिथून येणं गावकऱ्यांना खूप दुःखद झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सिडकोने जी डेव्हलपमेंट केली त्या डेव्हलपमेंटमध्ये खारघर टेकडीच्या बाजूने वाघोबा मंदिरला येण्यासाठी हा रस्ता केलेला आहे. तर आता हा अगदी सहज सुगम रस्ता आम्हाला झालेला आहे. अगदी 10 मिनिटाच्या चढणीवरती आम्ही या ठिकाणी येतो आणि आम्हीही आज या ठिकाणी त्याच करता आलेलो आहोत. वाघोबाला मान द्यायचा असतो तेव्हा जत्रेच्या दिवशी लोक इथे येतातच, परंतु एक छोटीशी पिकनिक आणि छोटीशी एन्जॉयमेंट करण्यासाठी देखील या ठिकाणी लोक येतात. आजही आम्ही या ठिकाणी येऊन वाघोबाची पूजा केली आणि या ठिकाणी आम्ही वनभोजन करणार आहोत. त्यासाठी आम्ही इथे वनभोजन आम्ही इथे शिजवतोय, स्वतः शिजवून आम्ही इथे भोजन करणार आहोत.
गाईज, चुलीवरचं जेवण इथे शिजत आहे जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि डेफिनेटली शिरवण्या गावातली लोक वेलात वेल काढून इथे येत असतात, कारण शिरवण्या गावाचं हे वाघोबाचं मंदिर आहे, जसं की तुम्ही आता रोहिणीताईकडनं ऐकताय. आणि तेवढी श्रद्धा त्यांची या देवावर आहे आणि नक्कीच सर्वच जण इथे येत असतात. मग त्याच्यामध्ये पुरुष मंडळी असो, वयस्कर असो, महिला असो, वेलात वेल काढून जसं पॉसिबल होईल, कारण सध्या जरा जीवन धावपळीचं झालेलं आहे, मग त्याच्यात वेल काढून डेफिनेटली सर्वजण इथे नक्कीच येतात.
ज्याप्रमाणे शिरवणे गावाची गावदेवी शिरवणे गावाची करंजा माता, त्याप्रमाणे तिसरं स्थान आम्ही श्री वाघोबा देवाला आराध्य दैवत म्हणून आमच्या गावाने दिलेलं आहे आणि ते या ठिकाणी आमच्याच गावाचा हा देव आहे म्हणून आमच्या वाघोबा सेवा मंडळांनी या ठिकाणी छोटासा प्रयत्न केला आणि आमच्या गावाचा बोर्ड इथे त्यांनी आधी लावला. त्यामध्ये मी देखील होती. आम्ही एक चळवळ केली त्या ठिकाणी आणि आमच्या गावाचा बोर्ड लावून या ठिकाणी आमच्या गावातली मंडळी जी नेते मंडळी आहेत, ज्येष्ठ समाजसेवक आहेत, त्यांनी या ठिकाणी हे मंदिर बांधलेलं आहे जे पत्र्याचं आहे. वाघोबाची अशी ख्याती आहे.
बोर्ड पण दाखवतो, बोर्ड लावले तर दाखव बोर्ड.
वाघोबाच्या मंदिराची अशी ख्याती आहे की वाघोबा हा वन्यजीव असल्या कारणाने तो घरात राहत नाही, त्यामुळे त्याच्या वर छप्पर नसतं त्या देवाच्या वर. परंतु आम्ही ह्या ठिकाणी देवाच्या सुरक्षेसाठी पत्र्याचं शेड केलेलं आहे. अशी एक या ठिकाणी आख्यायिका आहे, जुनी आख्यायिका. हे जे मंदिर आहे ह्याला ह्या उभारणे या मंदिरामध्ये मी साक्षीदार आहे स्वतः. आणि म्हणून मी आता पुढच्या पिढीला पण सांगते, आमच्या दोन पुढच्या पिढी आता आल्या त्यांना पण सांगते की तुम्ही सुद्धा ह्या ठिकाणी देवाची आराध्य देवतेची पूजा करता या. इथे येण्यासाठी मार्ग अगदी सुगम आहे, सुलभ आहे आणि ह्या देवाची पूजा आपल्या वाडवडिलांनी आपल्याला ह्या देवाची पूजेचं महत्व सांगितलं आहे आणि ती पूजा करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. या ठिकाणी या सगळ्यांनी वनभोजनाचा आनंद घ्या. आपण अनेक ठिकाणी फिरतो, परंतु हे जे अगदी निसर्गरम्य असं वातावरण आहे या ठिकाणी आमच्या महिला भगिनींनी आता चौपूर्ण नावाचा एक छोटा वनफळ येतं, ते वनफळ आमच्या आदिवासी महिला शिरवणे गावात विकण्याकरता येतात. 50 रुपयाचा वाटा असतो हा वनफळाचा. आणि अनेक वनस्पती या ठिकाणी आहेत, शेवळं आहेत, त्यानंतर केळीची पानं, करवंद, बोरं, अशी बरीच जी वन्य वनस्पती या ठिकाणी मिळते. रानमेवा म्हणतो आपण ज्याला, तो खाली या ठिकाणी फणसपाडा आहे आणि त्या फणसपाड्यामधल्या आदिवासी महिला या ठिकाणी हा सगळा परिसर पिंजून काढून हे रानमेवा गोळा करतात आणि आम्हाला त्याचा आस्वाद चाखायला मिळतो. आणि ह्या ज्या फणसपाड्याच्या महिला आहेत, फणसपाड्याची लोक आहेत, ती लोक सुद्धा ह्या देवाचं चांगल्या प्रकारे अगदी रक्षण करतात, त्यांचे सांभाळ करतात. रोजची दिवाबत्ती फणसपाड्यातली लोक येऊन या ठिकाणी करतात आणि त्यांचं सुद्धा हे आराध्य दैवत आहे. तुम्ही आजूबाजूच्या परिसरातनं कुठूनही आलात तर RBI colony Kharghar metro जिथे सुरू आहे त्या ठिकाणी RBI कॉलनीचा टर्न घेऊन वर चढायचं आहे. त्या ठिकाणी वाघोबा मंदिर ट्रस्ट असं नाव लिहिलेलं आहे आणि सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आहेत, अशी ही सर्वांनी नोंद घ्यावी. ज्यांना यायचं आहे या ठिकाणी त्यांच्यासाठी खास खारघर स्टेशनला जर तुम्ही आलात तर खारघर स्टेशनवरनं सुद्धा हे जवळ आहे.
आज चालतं आम्हाला, आम्ही माल बिल नाही घातली.
हे सांगा काय आहे, सांगा हे.
चिकन 65.
बघा, फुल व्हरायटी आपल्याकडे.
ए, ए, खोल खोल
कोंबडी सुकट,
वड्या,
अंडे, चिंबोरी,
अंडा, चिकन
चिकन आणि जवला.
चिकन बनवले आम्ही.
आणि फ्रेंड्स, हे आहे आमचं घासफूस. घासफूस छान आहे का घासफूस आमचा? सांग, आमचं घासफूस छान आहे का?
छान आहे. मटकीची भाजी आहे आणि मटकीची भाजी आहे.
त्यांनी आणले म्हणून त्यांना थोडंसं वाईट वाटतं. हा, तो दाखव अक्का. तंदुरी ना, चिंबोरी तंदुरी.
छान लागते खायला ही, पण मेहनत जाम असते.
हा, आणि तुम्ही खाऊन सांगाल की बाबा छान लागते म्हणून.
दोन हात माखायला लागतात. नाही, आम्हाला टेस्ट माहिती आहे.
बरोबर.
आम्ही खातो ना, आम्ही आगरी आहोत, मग हे आमचं चालतं.
बरोबर. आमच्या तिथे नेपाळला नाही भेटत हे सर्व.
आमच्या रोजच्या जेवणात ते मच्छी, चिकन भाजी ते चालतं म्हणजे असतं.
राकेश, चिंबोरी बघू.
दाखवली ना आता, का तिला दाखवील ती दमल नाही. चिंबोरी बघू, चिंबोरी बघू. सगळी जेवून उठली तरी अजून जेवतोय. 2 तास झालं. हा, मग लोकांनी घाला चिंबोऱ्या. मग हे बघा, सगळी जेवून सगळं झालं सगळ्यांचा बडीशेप खाऊन. हे बघा, भावना ताई अजून जेवतोय. सो फ्रेंड्स, आम्ही सर्व कचरा जाळलेला आहे. जो जेवढा कचरा आम्ही केला होता आणि जो लोकांनी केला होता तो देखील जाळलेला आहे. बघा, सर्व स्वच्छता केलेली आहे मंदिराच्या शेजारी. सो रोहिणीताई आम्हाला घेऊन चालल्यात कुठेतरी फोटो काढायला लोकेशन असं त्यांनी सांगितलं आहे. आणि बघा, माझ्या मागे सर्व मला फॉलो करतायत. एक खूप छान लोकेशन आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि आम्ही त्यांना फॉलो करत आहोत. तुम्ही 2 मिनटं बघा. हे बघा, आम्ही त्यांनाच फॉलो करत करत त्यांच्या मागे चाललेलो आहोत.
दगडाचा स्पॉट जास्ती.
सांगा आता, एवढ्या लांब घेऊन आलेत, काय दाखवायचं होता सांगा.
हा जो व्ह्यू आहे, तिथून जो रस्ता आहे खाली, इथून आपण बघतोय ह्या झाडा झुडपाचा जो वर रस्ता येतोय, तो हा रस्ता वर इथून जो हा जुना रस्ता आहे शिरवणे गावात येण्याकरता हाटील्या कंपनीच्या इथून हा रस्ता होता, कॉरीच्या इथून. तिथून आपण इथे आता या रस्त्याने वर जाणार. हा बॅक साईडचा रस्ता आहे.
आणि इथून आपल्या सर्वांना तुर्भे क्वारी पासून महात्मा गांधी नगर, इंदिरानगर, शिरवणे, तुर्भे गाव, सारसोळे गाव, कुक्षत गाव आणि नेरूळचा काही भाग, हे सगळे चार पाच पाच सहा गावं या एका व्ह्यू मध्ये दिसतात. शिवाय जो सीशोर आहे पाम बीचच्या पलीकडचा, तो संपूर्ण समुद्र देखील या व्ह्यू मध्ये दिसतोय. इतका सुंदर नजारा इथून बघायला भेटतो आपल्याला.
ओके, धन्यवाद. बड्डेच्या दिवशी दे मला मग.
हा, चालेल.
ठेव सांभाळून.
ये गुलाबी ठंडी है ना, इसलिए गुलाबी झाड़ है. गुलदस्ता आला.
आमचा माणूस नेहमी मागे ठेवता तुम्ही.
हो बघा.
सो फ्रेंड्स, फायनली आमचा ब्लॉग येथे एंड होणार आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही इथे खूप धमाल देखील केली आणि चुकून आमच्याकडनं जी घाण झाली होती ती स्वच्छ देखील केलेली आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.